किराणा दुकानदार व्यापाऱ्यास जास्त नफा मिळवून देण्याचा आमिष दाखवून तब्बल वीस लाख अठ्ठ्याऐंशी हजारांना गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सदर फसवणुकीची घटना ही दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी घडली. या प्रकरणी दीपकचंद रिकबचंद लुक्कड, वय वर्ष त्रेपन्न, राहणार SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या जयकुमार वर्मा आणि आकांक्षा दुबे, अमानसा अन्वी या तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी दीपकचंद लुक्कड हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील बायपास मार्गाजवळील टी व्ही एस शोरूमजवळ राहतात. त्यांचा किराणा मालाचा व्यवसाय आहे. दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस ते तीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत संशयित दुबे, अन्वी, वर्मा यांनी लुक्कड यांच्याशी संपर्क साधून ओळख वाढवली. त्यांचा विश्वास संपादन करून लुक्कड यांना गुंतवणूकदार जास्त नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवले. वेळोवेळी वेगवेगळ्या बँक खात्यांवर रक्कम जमा करण्यास सांगून सुरुवातीला त्यांच्याकडून बावीस लाख पन्नास हजार रुपये घेतले. त्याचा परतावा म्हणून एक लाख बासष्ट हजार रुपये दिले आणि त्यानंतर इतर परतावा दिला नाही. लुक्कड यांनी वेळोवेळी विचारणा केली असता त्यांना उडवाउडवीची उत्तरे मिळाली. त्यानंतर प्रतिसाद मिळालेला नाही. अखेर आपली फसवणूक झाल्याचं निदर्शनास येताच लुक्कड यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.